नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते धावले जखमींच्या मदतीस, जखमींनी मानले आमदार साहेबांचे आभार. दौंडनगर रोडवर आज दुपारी एस टी व टेम्पोचा अपघात घडला. आमदार विक्रमसिंह पाचपुते तिथून जात असताना अपघात झालेला पाहून लगेच एकशे आठच्या अँब्युलन्सला फोन करून जखमींना दवाखान्याकडे त्यांनी रवाना केले. अपघातग्रस्तांची आपुलकीने चौकशी केली. नेते तर खूप आहेतच, भाषणही मोठाले ठोकतात, परंतु गरजूंच्या मदतीला हात देणारे आपले लाडके आमदार गोरगरिबांच्या गळ्यातील ताईत बनले असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. नगर दौंड रोड हा सध्या मृत्यूचा सापळा बनलेला असल्याची भावना नागरिक बोलत आहेत. मात्र अपघातग्रस्त नागरिकांना, जखमींना तातडीनं मदत देण्यासाठी आपला हात प्रत्येकाच्या हातात देणारे हे पहिलेच आमदार ठरले असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. Daksh Times twenty four live, Shrigonda.